अल्पसंख्याकांचे हक्क सुरक्षित राहावे याकरिता भारतात अठरा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव पासून अल्पसंख्याक हक्क दिन साजरा करण्यात येतो. अल्पसंख्याकांना त्यांचे हक्क, अधिकार, शासन त्यांना पुरवित असलेल्या योजना, शिष्यवृत्त्या, शैक्षणिक सोयी सुविधा यांची माहिती मिळावी याकरिता कनिष्ठ महाविद्यालयात या दिवसाचे औचित्य साधून व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. या व्याख्यानाचे प्रमुख वक्ते म्हणून सुशील नागपुरे उपस्थित होते. सुशील नागपुरे यांनी आपल्या अभ्यासपूर्ण व्याख्यानाद्वारे अल्पसंख्याकांचे हक्क, अल्पसंख्याक या शब्दाची उत्पत्ती, व्याख्या, यातील समुदाय, राज्यघटनेतील तरतुदी, अल्पसंख्याकांचे अधिकार, शासन यांना पुरवित असलेले संरक्षण, शैक्षणिक सुविधा, शिष्यवृत्त्या तसेच महिलांना देत असलेले संरक्षण याबाबत विस्तृत माहिती दिली. या व्याख्यानाच्या दरम्यान विद्यार्थ्यांना प्रश्न विचारण्याची संधी देण्यात आली. विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या समस्यांचे समाधान करून घेतले. या कार्यक्रमाचे संचालन आरती भांगे, प्रस्ताविक नरेश कावलकर तर आभार प्रदर्शन अक्षय नवघरे यांनी केले. या कार्यक्रमासाठी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य प्रशांत शेंडे, उपप्राचार्य अनिल लाहोटी तसेच पर्यवेक्षक प्रदीप महानकर यांनी शुभेच्छा व मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला कला शाखेचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
आपल्या संपूर्ण भारतभर हा दिवस अठरा डिसेंबर हा दिवस आपण आंतरराष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क दिन म्हणून साजरा करत असतो. आपल्या भारतातील जे अल्पसंख्याक लोक आहेत त्यांच्या हक्कांचं संरक्षण व्हावं, त्यांचा प्रचार व्हावा, यासाठी हा दिवस समर्पित आहे.
maharashtra T V twenty four करिता सचिन करडे, अमरावती.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक. अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान. इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.